कशामुळे बांधायली शौर्या तू दिदीला राखी? हं?
रक्षाबंधन
रक्षाबंधन आहे म्हणून. हं. कोणता आहे तुझा भाऊ?
अभी भैया.
हिचा आहे अभि भैया, तुला बांधते आता राखी. हा, आवडला का? हं. शौर्याने घातली मामाला टोपी.
कामाच्या वस्तू आणल्या, पेन, पेन्सिल, शार्पनर. छान, ही गोष्ट छान केली तुम्ही. ज्या गोष्टी जेव्हा लागतील तेव्हा लागतील तेवढ्याच वापरायच्या.
हं.
घेऊन दिल्या मामाने किंवा काकांनी म्हणून खराब नाही करायच्या.
हं?
आवश्यकतेप्रमाणे वापरायच्या आणि व्यवस्थित जपून ठेवायच्या, हरवायच्या नाही. कळलं दिदूबाई, कळलं का तुम्हाला?
ओके. हो. माऊचं शर्ट आवडलं का ग? आ लगेच बदलून आली.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि समोर शौर्या. आम्ही दोघी मिळून मस्तपैकी डोसा आणि शौर्यांनी वडा असं छान असा नाश्ता केला सकाळी सकाळी. आणि थोडीशी तब्येत बरोबर नसल्यामुळे दोन दिवस झालं आपले ब्लॉग काही येऊ शकले नाही. आणि आज आपला छानपैकी आपण रक्षाबंधनचा व्हिडिओ टाकणार आहोत. तर आमच्या घरी रक्षाबंधनसाठी कोण कोण आलं आणि ह्या बहिणी बहिणीचं रक्षाबंधन कसं झालं, दोघींनी कोणती राखी आणली, काय गिफ्ट दिले एकमेकींना, तर पूर्ण सविस्तर व्हिडिओ तुम्ही पहा. कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन पण दाबा.
हॅपी रक्षाबंधन.
तर पहा आजचा हा व्हिडिओ.
कशामुळे बांधायली शौर्या तू दिदीला राखी? हं?
रक्षाबंधन
रक्षाबंधन आहे म्हणून. हं. तुझा तर भाऊ आलाय ना? कोणता आहे तुझा भाऊ?
अभी भैया.
हिचा आहे अभिभया, तुला बांधते आता राखी. हा, अभिभयाची राखी. हं, बांध. अगोदर शौर्या बांधणार का अगोदर आर्या बांधणार?
मी.
तू बांधणार अगोदर. हं. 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 अभिभयाची राखी दाखव कशी. अरे वाव, अभिभयाचं नाव आहे अभिभयाच्या राखीवर तर. हं? हं. अरे वा, काय छान राखी बांधली आहे अभिभयाला. हं? मस्त. हं.
बटरफ्लाय करू का?
आ? अभिभयाचं गिफ्ट दे ना तिच्या अभिभयापाशी. शौर्या.
हं? हं. अरे ओवाळलं तर नाहीच तू शौर्य, डायरेक्ट राखीच बांधायलीस त्याला.
आता नंतर ना.
हा नंतर ओवाळत असते, अगोदर ओवाळत असते तर.
मी ना अगोदर राखी बांधायला.
हा तू अगोदर राखी बांधित असते, तसं करत नसत नाही, अगोदर ओवाळत असतात. ओवाळायचं.
काय म्हणून आले होती बुवा.
हां थांब, ओवाळू दे तिला अगोदर. हां ओवाळ.
बसायला ना,
उठून ओवाळ, उठून.
बसायला ना.
हं. अरे रे रे रे, हां आता दे अभि भैया गिफ्ट.
शौर्या गिफ्ट.
ई बघू दे, बघू दे गिफ्ट कसं आहे तुझं. हां ओपन कर,
पन्नास पन्नास अर्धा अर्धा अर्धा.
दाखव दाखव, हळूच हळूच. हा इकडे दाखव, इकडे दाखवता खरं ना अगोदर. वा शौर्याचं thank you बोल ना अभि भैयाला.
Thank you. आता बघा मॅजिक, आणि अजून एक मॅजिक दाखवते तुम्हाला मी.
हां. हम्म. कसं पण अरे बापरे, काय लाइटिंग आहे तुझ्या भावलीची, मस्तच आहे.
दहा रुपये द्यायची.
आवडलं का? हम्म?
हा.
खुश झाली बघा अभिभयाचं गिफ्ट पाहून. हम्म. आता जा आर्या बांधा.
तीन खिशात नोटा ठेवून नाही.
हम्म?
कोणची घेसू?
हम्म. नाही तुझी दुसरी आहे ना राखी,
आबीनं किती टाकले बघू. आबीनं किती टाकले?
बाई मला गिफ्ट गेले.
नावाची राखी आहे ना ती. बरं बांध ती, बांध, तुला बांधायची बांध तुझ्या बांध. हम्म.
आई इकडे ये ना.
ओळ अगोदर आवड आई.
बघ नाही तर दहा हजार रुपये टाकले.
हम्म.
अरे बघ इकडे काय गेलंय. ये ना इकडे. उठ जरासं, उठल्यावर फ्रेश वाटतंय. उठ.
अगं राखी बांधायच्या अगोदर तू पण तसंच करायली. हम्म.
नानाची राख कुठे?
हम्म.
काय
हम्म.
इथे.
हम्म. तिचं गिफ्ट, तिचं गिफ्ट दे, दीदीचं गिफ्ट दे ना.
शौर्या गिफ्ट आणखी.
अरे बापरे, दीदीचं तर गिफ्ट किती भारी आहे.
अरे अरे दे तुम्हाला गिफ्ट.
दाखव इकडे, दाखव इकडे. अरे वा, अभिभयाने खूपच छान गिफ्ट आणलेलं आहे.
अक्षय.
अब्बा मज्जाच, लॉटरीच लागली आर्याला बी
One two three four five
आपल्याला
शौर्याला बी.
one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen.
अरे
पैसे द्यायचे तुम्हाला दहा रुपये म्हणून मला एवढी खराब आहे.
अरे आता म्हणजे बैल पोळ्याच्या.
ए लाव गंध लाव आर्या, ओवाळ नीट. हम्म. आर्यन तिने जी बांधली ती बांधू राखी.
इकडे ना. अबे तिकडे तिकडेच खाऊन चालला रे.
तिकडे काम चालला, बांधून घे ना. का चक्र यायल्यात का काय तुला राखी बांधायची म्हणलं ते? ही नको बरं ओवाळत तर घे ना.
जरा भारीच बांध बाबा, पैसे द्यालो आम्ही.
आता शौर्याने एवढ्या भारीची बांधली तर आर्याची घे ना धपून.
हा काय हे हे ही वाली
अरे राखी बांध ना अगोदर, पेडाच खाऊ घालायली साऱ्या तू बी.
हे वाली बघ, ही वाली.
चांगली बांधली तर पैसे द्या वाटते माणसाला मनातून. चांगली दिसायली, चांगली का?
आता चांगली बांधीन ती, गोंडा घेतला होता तर नाही म्हणलं ना ती.
बांधायची प्लॅनिंग होती.
तेच आर्याचं तू वंडाच बांधायची प्लॅन.
आम्ही पैसे टाकत होतो मग आम्हाला फुकटच नाही.
ए ते ठेवती फुटन.
आता पैसे दे हा पाचशे रुपये.
नाही, वीस देतो आम्ही.
पाच रुपये म्हणा.
वीस मध्ये पुन्हा काढून दुसरी काढून.
मग किती येत?
हा, वीसची बघ किती बकड हा.
बापरे बापरे, वीस. दाखव दाखव आर्या, सर्वांना दाखव.
पाचशेची दे ना मला.
शौर्या पवनरावचे वीस रुपये.
नोकरी लागल्यावर देतो म्हणा.
ए चल, नोकरी लागली होती दूर तरी.
मग
पाच रुपये दे नाही मग. दे ना मग पाचशे रुपये.
वापस दे. गिफ्ट दे गिफ्ट दे.
चांगली तर बांधली राखी.
राहू दे राहू दे, तसं काही नसते. पैशासाठी बांधतात का?
हो,
नाही.
हम्म.
मग ती वापस देते.
उगा घ्यायची मजा यायची.
घे ना मग, वापस दे ना.
ए मामा, कंस मामा आहे का तू? हा.
अरे
मामा नाही.
हम्म.
एक तर आम्हाला फिरला पवनला राखी.
हम्म, चला.
नाही मग माऊली बुक सेंटरवर घेऊन चालले ते पाहिजे ते का?
ते बी हाणलं का?
हम्म.
ऐ.
ही राखी बांधली प्लॅन.
काय दोन्ही गिफ्ट आहेत ना?
हा, एकच गिफ्ट.
ए पवन, दोन्ही गिफ्ट आहेत ना? अरे तसं नसतंय.
नाही, एकच.
दोन्ही गिफ्ट असते, ती एक गिफ्ट नसते. दोन्ही गिफ्ट असते, तीन राखीले बारीक बांधली, तसं नसते पवन.
नको मग, राहू द्या, राहू द्या.
अं? काय म्हणलास काय म्हणलास काय म्हणलास?
राहू द्या.
काय राहू द्या. बघा हे गिफ्ट वापस घ्यायला. शौर्या शौर्या शौर्या,
नाही ना.
हो.
नीट घाल.
नीट घाल दादा, कोंडक्यासारखी घालू नको. हं. शौर्याने घातली मामाला टोपी.
झाला प्रधानमंत्री.
प्र प्रधानमंत्रीच म्हणा.
प्रधानमंत्री प्रधानमंत्री झालो मी आता, मी झालो. नाही, प्रधानमंत्री असाच असतो.
शर्ट
लाव गंध मला.
शर्ट तर घालायचं की रे दुसरं.
प्रधानमंत्री म्हण. अरे गंध लाव ना.
अरे आता पण आता काही स्माईल आहे बघ. हा, आता माऊली दुकानावर नेलो.
ग- गंध लाव, गंध गंध लाव. अगं बाई, कसा लावती काय माहिती. लाव तो हातभर वाटे ना काय.
हात मारा.
असं
मग काय नोकरी
मग
हात म्हणलं हात.
की ग.
असं.
अरे हात म्हणलं,
तू काय पोरगी काय?
पोरगी नाही, पोरग आहे.
हात म्हणलं पैसे नाही पाहिजे तुला गिफ्ट म्हणलं.
मग बांधायलाच राखी.
तशी नाही, अशी नाही वाकडी.
ती बी पोरगी दाखवू का?
हा, तशी.
हं.
ओय, गपची बस ना. व्हिडिओ चालू.
हं.
बरोबर लाव.
हम्म?
तुला आता इकत आणलेली नाही, मनानं स्माईल आहे लेकराला.
बाय बाय बाय. हं.
हा बघ, हं, बघ आहे का नाही बघ, इकत नाही आम्हाला.
चल. हं. हं.
आता बघ ना काय घ्यायचंय.
हं.
घ्यायचं का नाही अरे?
हो.
पैसे.
हम्म गणपती
राखी आणली का नाही?
हा?
हो, दे की मला दे.
हे का राखी?
मी बांधतो तुला.
बाई ग, कवडीच बांधली
हो.
लय भारी नाही, लयच भारीची आहे.
तुला तर दिष्ट लागू नये म्हणून. हं?
तिला काय बघायचं काम.
कवडीची राखी बांधली. हं?
हा, मग कवडेच करूनच बघतो दुकानावर नेल्यावर.
थांब, ड्रेस घाली.
नाही नाही रे बाबा.
ते तर होणार.
अय, आणजा शर्या, फ्रॉक
होणारच आहे का? बघ
हं.
फ्रॉक आण शर्या.
कशी आहे.
हं.
पापड ना मग आता
पवनला देते. हा.
फ्रॉक आण जाय.
पाय
पवनला दे.
भाचीच्या पाया पडत मामा पाया पडत नाही.
मम्मी आधी बाया पोराला राखी
बघाय
माम मामा
बांधायला.
कसं बोलायला कशी म्हणजे माया पडतो.
पडत बर. मामा पडत असते भाचीच्या.
बघा बघा पडा.
भाची लक्ष्मी असती.
पड लवकर पड.
मामा हात
पड.
भाची असती, भाची लक्ष्मी असती.
शौर्य पाया पड चल.
भाचीच्या पुढे भाचीची मामा पडत नाही.
हा चला आता मोठ्याच्या मनावर मोठ्या.
किती हुशार आहे एक लेकरू हे. आणि हे बघा ऐक ना,
आणि जा राखी बांध शौर्या, तू पण बांध.
जाऊ पडू पड.
हं? पड.
तिनं कशी बांधली मोठ्या त्याला.
पडू का नको म्हणा, बळच बळच म्हणाली.
अगं ओळ ना अगोदर शौर्या, डायरेक्ट अगोदर राखी बांधायची का?
नाही, अगोदर राखी बांधायला.
तुझी राखी दाखव ना कशी,
बसून बांध इथं
तिने राखी तर लय
तुझी राखी
बसून बांध.
आणून ठेवली, भारी आणून ठेवली.
बघू दे ना. अगं ती राखी तर माझी आहे ना.
किती वर्षाची राखी ती?
आता मी बांधली.
अगं ती माझी राखी आहे ना.
नाही नाही, मी बांधायली.
किती वर्षाची का आई?
हा.
आता बनवून घेतली नाही राखी, बघा नाही फोटो.
ए राहू दे, ती बांधली तू घ्यालीस तिच्या हातातली काढून.
शौर्याला आवडली का नाही शौर्या?
पण माझी राखी बांधायली ना माझ.
तुझी राखी आणि ती कोणाची?
पण आमचा दोघाचा फोटो आहे, बघितला नाही काय की तुम्ही त्याच्यावर?
बसून बांध, बसून बांध. आपण शौर्यानंच आणली ना.
कोणाचा फोटो कोणाचा
शौर्य
अरे मम्मी,
आता.
हं?
मी पहिलेच बोलत होते
काय
शौर्याने तुमच्यावाली राखी घेतली म्हणून.
आई शौर्या पुन्हा पैसे सध्या मागत नाही, राखी बांधली ना काहीच माग मागा लागत आहे शौर्या पैसे तुला.
हा, पैसे कुठं माग खालून आण, अजून एक येडा घे खालून.
तुम्हीच बांधा मी दुसरी बांधते.
माय आता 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 कायच कमाल झाली माय.
तिरली वाहिली. मी दुसरी बांध.
मम्मी वाचली.
बापरे, एवढ्या डायमंडच्या खड्याची का? एवढ्या भारीची असती काय? दाखव दाखव राखी दाखव एकदा. थांब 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 थांब, नाही नाही बघू दे म्हणा,
थांब थांब, अगोदर बांधू द्या.
अगोदर बांध होती बाबा, पुन्हा घेईन मम्मी, बांध लवकर.
बघू दे बघू दे. बापरे,
पुन्हा मम्मी घ्यायली तशी म्हणाली भारीची, पुन्हा बांध द्यायची नाही मला भारीची.
ठीक आहे, ठीक आहे.
व्यवस्थित व्यवस्थित दमान दमान बांध, बांधता येते बांधता येते, बसून बांध, टेन्शन घेऊ नको, हळू न बांध.
बांधताच येईन ना. अजून घे एक खालून येडा, अजून एक खालून खालून घे येडा एक.
राईट हा राईट आता एक बांध तशीच
नाही नाही होती होती तशीच. हा
आणि ना.
राईट शिकलेली ती आई.
बटरफ्लाय करू का?
हां बटरफ्लाय नाही केलं तरी जमतं.
वा माय
हां
कोणता ना तेच तू? हं कोण राव
बघाय कसं शिकली नाही म्हणायस तू.
ते छान आहे बांधता शिकली.
हां बटरफ्लाय सगळं ट्राय हाणायली.
मोठे आहे बघायल्यात आता.
वा वा वा,
हं.
यप्पा आता कशीच निघत नाही.
लईच खास बांधली न राखी.
हं.
हां आता कशीच निघत नाही.
वा, त्याचं तर फुलच केले ना पुन्हा.
लय छान दिसेल ना, आर्यापेक्षा छान दिसेल.
हं. ओळा आता, चला ओळा. ओ मॅडम ओळा. हं.
व्यवस्थित बांधली पुन्हा आई.
हं.
पेढा खाऊ घातलास का नाही?
ना आता ओळी नाही तू गडबडच करायची.
हं.
हम्म
हं, आता फोटो काढू दे नी एक.
जाऊ जाऊ
हं. हातात ताट ताट घे, ताट घे ताट.
ए अरे दीदी गिरा.
हं. इकडे बघ. हं.
ए तू काय तर टाकायची केले हा तसं.
एवढंच आणलं?
नाही ना.
दाखवा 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 बस दाखवा.
मा- मी मा- अलग अलग ठेवा.
हा हा
अलग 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 करा.
हे माझं आहे.
हा थांब थांब, अगोदर दीदीचा पाहू दे. हं.
ते बाहेर काढून देते मी तोपर्यंत.
हं. बापरे,
शाबाश, व्हेरी गुड.
एवढं दिलं ज्ञान मामाने तुला? अरे हं?
हो.
हं.
हे आर्याचे रक्षाबंधनचं ज्ञानमामाकडून गिफ्ट.
आणखीन घ्या म्हणून लावलो का नाही रे?
हा.
हा.
अरे ऐश्वर्या, तू कंपासच आणलास का शेवटी?
ज्ञान मामा आणखी म्हणत होतो बरं तुमची ख्वाहिश का मग घेतलं आणखीन एक.
ह्याच्यामध्ये मार्कर आहे, पेन्सिल आहे, इरेजर आहे आणि
हा.
माझ्यावाला ते खराब होऊन गेलं म्हणून दुसरं घेतलं.
एक बोर्ड पण आहे.
हा.
खोलून दाखव ना, खोलून दाखव ना.
आणि हे रीत पण आहे ह्याच्यात.
हम्म. खुश झाल्या का आता ज्ञानमामावर? Thank you बोललात का नाही ज्ञानमामाला?
मी बोलली thank you आणखी.
Thank you. मी पण बोलली.
हम्म.
सगळ्या कामाच्या वस्तू आणल्या. हा, पेन, पेन्सिल, शार्पनर. छान, ही गोष्ट छान केली तुम्ही, त्याच्याबद्दल तुमच्या दोघींचंही कॉंग्रॅच्युलेशन.
इकडे.
कॉंग्रॅच्युलेशन.
तू काय आणलं दाखव तुला.
पवन कुमार, तुमचं दाखव काय.
मी म्हणलं आता हे सामान.
आणि तुला उगाच दिलं का? राखी नाही बांधली, काय नाही, दाखव. हा, फुकट.
तरी पण दाखव, तुला काय मिळालं दाखव.
हा,
ओ पप्पा, बघा, ह्याच्यावर
फुकटच्या फाकट. मुलगा असून तुला बी. खाली बस, खाली खाली, व्यवस्थित खाली दाखव.
पडू नको, सोबत बस.
हा, अरे बापरे, तिकडे तिकडे समोर समोर बस सरळ.
इकडे ठेव दीदीच्या समोर. दीदीच्या समोर ठेव ना इथं.
अरे समोर. हा, अरे बापरे, याला तर दोन पेनचे बॉक्स, एक
हे ती दुसऱ्या दिली.
शाबास.
पेन्सिल, एक इरेझर.
मम्मी, पप्पांनी माझीच कॉपी करून घेतलंय.
तुझंच कॉपी करून घेतलं.
हे बघा, सेमच आहे.
हा.
हे नुसतं कलर घेतलंय समजा बाबांनी, नाही सेमच आहे.
आ बरं बरं, थांब.
फक्त एक काम करायचं आता, ज्या गोष्टी जेव्हा लागतील तेव्हा लागतील तेवढ्याच वापरायच्या.
हा. हम्म.
घेऊन दिल्या मामाने किंवा काकाने म्हणून खराब नाही करायच्या.
हम्म?
आवश्यकतेप्रमाणे वापरायच्या आणि व्यवस्थित जपून ठेवायच्या, हरवायच्या नाही. कळलं दिदूबाई?
ओके.
कळलं का तुम्हाला?
हो.
मम्मी, पप्पा म्हणतात माणसाने ना
तेव्हा कसं यूज करत होती की मी लहानपणी
हम्म?
तुटलेली दिली. हे बघा.
पप्पा.
अरे याच्यावर याच्यावर.
फोटो घ्यायला का व्हिडिओ?
व्हिडिओ होता. हम्म. पाया पडाव ना.
हो.
हम्म.
पुढच्या राखीपर्यंत व्हिडिओ बनवा आम्हाला
<laughs> आत्या बाई.
हो ना.
आ, श्रेया, ये बाळा इकडं.
ओवाळणार नाही, पण तुम्हाला हे द्यायसाठी. मला काय करायचं नाही हो, एकच नसते तानाच आमच्याकडं, तुम्हालाही माहिती आहे ना.
देत असते ब्लाऊज पीस.
इकडे देतो, चल ओळ.
चल.
राखी आणलीस का नाही?
आणली.
आणली रे, थांब रे.
आणली का? मी म्हणलं आणलीच नाही काही विसरलीस.
एक एक तुम्हाला, एक आईला.
चल.
हा.
अ, कुठे मग?
नाही, मी मध्येच ठेवली ती, दोन दोन ताटात बसून गेलते.
बांधायची का राखी? हं.
बांधायची.
बांधायची
बाबा किती मागे बांधायची ते बांधायची.
हा.
बांधायची. मामाने गिफ्ट काय आणलं विचार ना मामाला.
होय.
हा, गिफ्ट लागत आहे आम्हाला, पैसे लागत नाहीत.
मागत नसते गिफ्ट.
होय, आम्हाला गिफ्ट पाहिजे म्हण.
आली.
हा, येस.
हां,
मामाची भाची तशी.
रात्री कसं म्हणली मग?
असं काढून ठेवले इथे.
हं?
तू फक्त आधी कुंकू लाव थोडंसं आणि पेढा चारा नंतर बांधा.
हा. आरती म्हणावं लागते हा, सुख करता दुःख हरता.
नाही.
नाही का?
शौर्या म्हणते आमची.
हा.
शौर्याला ओवाळायचं लय कंटाळा आला. काहीतरी असं लावती लोक हे घर.
पोळण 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 पोळायचं आपलं दुसरं.
येस.
हम्म.
केस किती कुठं.
तरी ते धुतल्यापासून तेल नव्हते लावले का लाल झाला.
वाव, छान दिसायले, व्हेरी गुड. खा ना आता, बस झाला ना, किती वेळ जातो.
आता
हा. हम्म.
हम्म.
वरी कसं गेली रे?
आता बांधा राखी, बांधा आता मामाला.
खाली ठेव ताट, खाली ठेव.
म्हणली तिने आरती लगेच.
नाही.
म्हणली का?
हम्म. म्हणली म्हणायची म्हणायची म्हणा.
बांधता येतात का नाही गाठी?
येते येते.
हम्म? येते का?
हम्म, सगळं शिकली.
मला आधी बांधल्या आणि ते फोटो काढला मला बांधायचा
अरे सूर्य कसं काठी बांधायली ना.
हा?
प्रॅक्टिस झाली कालपासून बांधायची.
आली का? पाडला का जिट्टू? हं. कोणी पाडला?
पप्पाने.
पण पाडला का? राखी.
गिफ्ट का आणतो मी गिफ्ट.
गिफ्ट.
ते लागन लागन इकडे.
आणायला ना गिफ्ट आला ना.
हा.
हम्म. आपला फोटो काढून आपला एक.
हम्म, इकडं
दिसते ना.
तेच.
दिसत.
बाबा निघाला.
निघायला तुम्ही बसा ना, का झाली?
नाही नाही
हां. किती काठी बांधायली बाई?
दोन.
दोन का? बसती का आजचे दिवस?
अरे मी बसतच नाही.
कस काय हो? हा.
या अशामधून बसनच माझ्याशी.
हम्म. हम्म.
अयो
अगोच बहीण आहे बाबा. अयो हसले तर कसं?
पाया पडा ना.
हं?
कोण कोण मोठं?
कोण कोण मोठे आहे तुमच्या दोघांपैकी?
ए शरू, जास्तच मोठं.
कोण मोठे आहे?
ए पाया पड ना तिच्या, पाया पड ना स्वराच्या.
हा, शौर्या, शौर्या पाया पड.
शौर्य मोठी आहे. नाही असू द्या ना, मग आता ते आमच्याकडे तसं करत नाही तर मोठी असली छोटी असली तरी पाया.
शौर्या लहान आहे ना, स्वराज मोठा आहे ना. नाही हो, नको मग राहू द्या, नको नको, काय नाही असं नको, राहू द्या.
अरे पाया पड ना तिच्या, उगा हात तर ठेव पायावर.
<laughs> ए ना,
ठेवते ग थांब.
ए शौर्या नको म्हण ना.
तिला लय छान वाटायला पडू द्या ना. हा गिफ्ट गिफ्ट तिला माहिती
ते देईल ना, थांब ना जराशी, दम काढ ना. ए अगं ते देऊ दे ना.
फोटो तर काढणार शौर्या.
बुडायला की इथंच खोल.
लय गडबड घाई तुझी. हा इकडं थांब. हम्म, असं हम्म.
तिला दे स्वराज छान.
इकडं हम्म.
ओय.
अरे बघायला चक्कर.
अरे
आता दाखव. वाव, इकडे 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 असं नीट कर ना, सरळ कर ना. हा वाव. आणि त्या शर्टवर नाव काय ऐश्वर्या?
ॲटिट्यूड.
ॲटिट्यूड. लेस भलता ॲटिट्यूड आपल्याला. हा आणि दुसरा हम्म.
ॲटिट्यूड असायला पाहिजे. ए तुझ्या शर्टावर
सरळ सरळ समोर बस ना स्वराज, सरळ बस ना.
इकडे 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 बघ ना शोरू. हा
दाखव इकडं.
Thank you कोण म्हणत?
Thank you.
माऊला thank you म्हणा. हा हा भैयाला.
Thank you. अरे बोलली ना.
अरे बोलले ना.
येते का बघा पहिले.
तुला घेतला का नाही? नाही घेतलं का?
घेतलंय घेतलंय रे.
दोन झाले तिला.
हां कालच घेतले का?
मला असलं एक पर्पल वाला दोन झालेत मला.
दोन झाले का?
असलीच.
असेच झाले का?
घालून बघा त्या शौर्या.
हे बघा ते सगळे तिकडे तयार आहे तरी हे फोटो काढायला सुद्धा यायला तयार नाही पोरग.
चांगला अवतार. मग हे
ए इकडे बघा, चला इकडे बघा. हा पोज द्या, पोज पोज.
ए पुरी बाबा ते तर काय
हा
चला.
हम्म. छान पोज द्या एकमेकाच्या. यस अशी द्या, अशी.
टेकू नको असं, सरळ थांब. टेकू नको मागे.
हा समोर या थोडं. अरे सरळ.
म्हातारे माणसासारखं टेकतच.
हा हा येस इकडं बघा इकडं. ए असं तुझं तोंड झाकून टाकायला. थांबा. हल आमची गोड माऊचं शर्ट आवडलं का ग? आ लगेच बदलून आली.
कम्फर्टेबल झालं तिला ते.
मम्मी फोटो काढू का?
हम्म? हो काढ ना. जोडी.
आमच्या इथं लहान असो मोठी असो बहीण, पण बहिणीच्याच पाया पडतात.
हा
मम्मी फोटो काढूया.
उलटा करत नाही.
हा आता फोटो काढायला म्हण ना आरती सकाळी म्हणलं तशी सुख करता तू करता.
पोळण का त्याला सकाळी तिला भया म्हणाला आरती म्हणावं.
पोळण झाला ना.
ज्ञानू म्हणते ते आरती म्हणावं लागते.
तिला बोलायला
म्हणली का?
नाही.
म्हण ना.
नाही.
हम्म. बांधली का राखी? आता राखी बांध.
तो डाई कुठे?
हम्म.
हा डाई.
उजव्या हाताला हां.
बघ, चार पडले मला.
तुला चार पडले.
नाही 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 नाही, ते नाही एवढं.
अरे थांब ना, आपण तो खेळतो पर्यंत.
ओय, तुझी बारी.
चार.
चार पडले हा.
चार आणि चार आठ.
बसतात का ग गाठी? हा नक्की.
एक.
पाच.
स्माइल करा ना जराशी.
एक, दोन.
हा, आता एक फोटो काढते मला.